थरकाप जाणवतोय. विनाश जवळ आलाय असुरा.
त्रिकोटीपेटा दिग्दर्शित आणि देव गिल यांची प्रमुख भूमिका असलेला aho vikramarka हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. दाक्षिणात्य भाषांसह मराठीत देखील प्रदर्शित झालेला हा सिनेमा का पाहावा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
असुर आहे मी, राक्षसांचा राजा.
अरे, या युनिफॉर्ममध्ये माझ्यापेक्षा मोठा राक्षस कोण असणार?
पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे प्रवीण तरडे यांचा जबरदस्त अंदाज. या चित्रपटात मराठमोळा आणि रांगडा अभिनेता प्रवीण तरडे खलनायक असुराच्या भूमिकेत आहे. प्रवीण तरडे यांनी ही भूमिका अत्यंत जोरकसपणे निभावली आहे. त्यांची वेशभूषा, केशभूषा, संवाद आणि खलनायकासाठी आवश्यक असलेला क्रूरपणा प्रवीण यांनी चपखल दाखवला आहे. प्रवीण यांची दोन रूपं दोन वेगळ्या स्टाईलने आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे प्रवीण तरडेंना पाहणं हे मराठी प्रेक्षकांसाठी नक्कीच आनंदाचं असणार आहे. दुसरे कारण म्हणजे मराठी कलाकारांची जंत्री. या चित्रपटात प्रवीण तरडे, अभिनेत्री तेजस्विनी पंडित आणि सयाजी शिंदे यांसह अनेक मराठी कलाकार आहेत, ज्यांच्या भूमिका उठावदार झाल्या आहेत. तेजस्विनी पंडितने साकारलेली भवानी उत्तरार्धात कथेला वेगळ्या वळणावर नेते, तर सयाजी शिंदे यांनी साकारलेले इन्स्पेक्टर विक्रमचे वडील आपल्याला भावतात. चित्रपट दाक्षिणात्य असला तरी मराठी कलाकारांचा हुकमी एक्का इथे चांगला प्रभावी ठरला आहे. तिसरे कारण म्हणजे मराठी मातीत रुजलेला साऊथ स्टाईल सिनेमा. हा सिनेमा साऊथ स्टाईल असला तरी कुठेही तो साऊथचा वाटत नाही, कारण चित्रपटाचे चित्रीकरण पुण्यात झाले असल्याने हा चित्रपट आपल्याला आपलाच वाटतो. हा चित्रपट मराठी वाटण्याचे आणखीन एक महत्त्वाचे कारण म्हणजे चित्रपटाचे संवाद. हे संवाद देखील प्रवीण तरडे यांनीच लिहिले आहेत. त्यामुळे संवादातून येणारा रांगडेपणा आणि मातीतला बाज संपूर्ण चित्रपटात जाणवतो. चित्रपटातील गाणी ही आदर्श शिंदेच्या आवाजात असल्याने ऐकायला आणखीनच मजा येते. अर्थात साऊथ सिनेमात असलेला ॲक्शनचा तडका इथेही भरभरून आहे. त्यामुळे मराठी आणि दाक्षिणात्य अशी दुहेरी मेजवानी एकाच सिनेमात आपल्याला पाहायला मिळते. चौथे कारण म्हणजे चित्रपटाचे कथानक. असत्यावर सत्याचा विजय अशी साधी आणि सरळ संकल्पना या चित्रपटाची आहे. या चित्रपटात ड्रग्ज माफियांच्या एका मोठ्या षडयंत्राचा कसा नायनाट होतो हे पाहायला मिळतं. पण दरम्यान यात बरेच ट्विस्ट येतात. एका गावातील बाराशे लोक कशी गायब होतात, ती कुठे जातात, त्यांचं काय होतं, हा असुरा कोण आहे आणि vikramarka त्याच्याशी दोन हात कसे करतो हे पाहणे रंजक ठरतं. विशेष म्हणजे प्रवीण तरडे, सयाजी शिंदे, तेजस्विनी पंडित आणि देव गिल या चौघांभोवती चित्रपटाचा क्लायमॅक्स आहे. आता तो काय आहे हे मात्र तुम्हाला चित्रपटगृहात जाऊनच पाहावं लागेल. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मनोरंजनासह सामाजिक भान देणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटात असे अनेक टप्पे आहेत जिथे दिग्दर्शकाने सामाजिक भान जपण्याचा प्रयत्न केला आहे.
बालमजुरी, शिक्षणाचे महत्त्व, वृद्धाश्रम, अनिष्ट प्रवृत्तींचा नाश असे अनेक संदेश या चित्रपटातून पुढे येतात. पण हा ते सांगण्यासाठी लेखक दिग्दर्शकाने वापरलेली भन्नाट शैली तुमचे शंभर टक्के मनोरंजन करते. त्यामुळे ॲक्शन, प्रेम, कॉमेडी आणि मनोरंजनाने ठासून भरलेला हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन नक्कीच पाहायला हवा. लोकमत फिल्मीकडून विक्रमार्का सिनेमाला खूप खूप शुभेच्छा.